नर्मदा नदी परिक्रमा महत्व अदभूत. 1. आपल्याकडे 18 पुराणे आहेत व नदी म्हणून फक्त नर्मदा पुराण आहे, इतर कोणत्याही नदीचे पुराण नाही. 2. नर्म म्हणजे हास्य व दे म्हणजे देणारी, असे सदैव हास्य देणारी ती नर्मदा. 3. नर्मदा ही शिवकन्या आहे व तिच्या जन्माचे वेळी शिवाला मोठाच आनंद झाला होता. 4. भारतातील सर्व नद्या उगमापासून दक्षिणेकडे वाहतात, फक्त नर्मदाच पश्चिम दिशेकडे जाऊन सागरला मिळते. 5. इतर कोणत्याही नदीत स्नान केल्यानंतर पापमुक्ती आहे, पण नर्मदेच्या नुसत्या दर्शनानेही पापमुक्ती आहे. 6. वेगवेगळ्या प्रकारचे बाण पूजेत असतात, भारतात फक्त नर्मदेच्या विशिष्ट भागात सापडतात. 7. नर्मदेला कितीही पूर आला तरी आतापर्यंत आपल्या किनाया बाहेर जाऊन तिने कधीही नुकसान केले नाही, आतापर्यंत मर्यादेतच आहे. 8. महाप्रलयानंतरही नर्मदा लुप्त होणार नाही असे वरदान आहे. 9. नर्मदेच्या पात्रातून मिळणारा लाल रंगाचा गोटा ज्याला नर्मद्या म्हटलं जातं त्याची गणपती म्हणून पूजा करतात. 10. नर्मदेच्या पात्रातील मोठमोठ्या दगडापासून शिवलिंग बनविले जातात व या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे याची प्राणप्रतिष्ठा करावी लागत नाही, यात शिव विद्यमान आहेतच असे पुराणात आहे. 11. नर्मदा परिक्रमा करताना तिच्या किनारी आटा, पीठ, काटा, जळाऊ काटक्या, भाटा, दगड याची कमी नाही, त्यामुळे परिक्रमेत कोणी उपाशी राहत नाही. 12. नर्मदा जयंतीला, रथसप्तमीला सर्व महानद्या ह्या तिच्यात स्नान करून लोकांच्या स्नानाने जमा झालेले सर्व पाप विसर्जित करतात. 13. भारतातील सर्वाधिक योगी संन्यासी यांनी नर्मदेला आपला देह देऊन जल समाधी घेतली आहे. 14. भारतात सर्वाधिक संत महंतांचे आश्रम नर्मदेच्या किनारी आहेत व पायी परिक्रमा करणाऱ्या भक्तांची काळजी सर्वतोपरी कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता सेवा येथील अधिकारी ट्रस्ट आजही हजारो वर्षांपासून आजही घेतात. 15. आजही परिक्रमेत नर्मदेच्या स्नानाने व तिचेच पाणी प्याल्याने पोटाचे व स्किन डिसीज पूर्ण नाहीसे झाल्याची उदाहरणे आहेत. 16. 3500 किमीची ही परिक्रमा आजही हजारो भक्त करतात. त्यांची काळजी आईपेक्षाही जास्त घेते. फक्त पाहिजे तो आपला परिक्रमेचा कृत संकल्प. पायी शक्य नसल्यास वाहनाने तरी एकदा अनुभव घ्यावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लोकांना पाठवा. धन्यवाद.